नमस्कार, आज मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरायची तसंच नवरात्रीत ओटी कधी भरावी, कोणत्या दिवशी भरावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येकाने ओटी ही यथाशक्ती यथाभक्तीने भरायची असते. देवी ही भक्तीची भुकेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी थोडीफार वेगवेगळी पद्धत असेलही, पण आमच्याकडे ज्या पद्धतीने ओटी भरली जाते त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर घरात सवाष्णीची पण आपण ओटी भरतो, तसेच जेव्हा मुलगी माहेरी येते आणि जाते तेव्हासुद्धा माहेरी तिची ओटी भरूनच पाठवली जाते. तर पहिल्यांदा ओटी ही जेव्हा मुलीचा साखरपुडा होतो त्या दिवशी त्या मुलीची ओटी भरली जाते. तर आता नवरात्रीत ओटी कधी भरावी? खरं तर ओटी तुम्ही नवरात्रीत कधीही भरू शकतात. 9 दिवस तुम्ही ओटी कोणत्या पण दिवशी भरू शकतात, पण तुम्हाला जमलं तर नवरात्रीत सप्तमी, अष्टमी, नवमीला नक्की भरा. या 3 दिवसामध्ये एक दिवस तरी तुम्ही ओटी नक्की भरा. हे 3 दिवस खूप खास आहेत. तर बऱ्याच ताई ऑफिसला जाणारे असतात, तर त्यांना या 3 दिवसामध्ये कधीही भरायला नाही जमले समजा ओटी, तर काही हरकत नाही, पण तुम्ही कोणत्या पण एका दिवशी तुम्ही ओटी भरा. तसंच जरी तुम्हाला एखाद्या देवीच्या मंदिरात जायला जमले नाही तर तुम्ही तुमच्या घरी देवघरात असलेल्या देवीची ओटी पण आपण घरी भरू शकतो. तर जास्तीकडनं देवीची ओटी ही कशी भरायची, तर देवीची ओटी ही सिल्क नाही तर कॉटनची साडी असेल, तसंच किंवा नऊवारी साडी असेल तर त्या साडी घ्यायची आहे आणि त्या साडीने ओटी भरायची आहे. जर आता असं नाही की काहींनी ना 10,000ची साडी घेतली, 10,000ची नऊवारी साडी घेतली तर आपण पण 10,000ची साडी घ्यायची, असं काहीही नाही आहे. आपण यथाशक्तीने ओटी भरायची आहे. देवीला सर्व यथाशक्तीने जे आपण भरतो ओटी ते सर्व ती प्रसाद मानून ती बरोबर घेते. तर आता ह्या ओटीमध्ये काय काय घ्यायचं तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तसं पण आपण प्रत्यक्ष करणारच आहोत. तर तसं ओटीमध्ये खरं नारळ घ्यायचंच आहे, कारण नारळाशिवाय ओटी ही पूर्ण होत नाही. तर आता ह्या ओटीमध्ये साडी घेतली, नारळ घ्यायचा आहे, तसंच ते देवीचं जे काही अलंकार असतील हे सगळं आपल्याला लागणार आहे. तर आता आपण प्रत्यक्ष कृती करणार आहोत की ना कशी भरायची ओटी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण बघूया कशा प्रकारे ओटी भरायची ते.
आता इथे मी एक पाट घेतला आहे आणि पाटावर मी देवीचा फोटो घेतला आहे, कारण मला तुम्हाला ओटी कशी भरायची ते सांगायचे आहे, त्यामुळे मी इथे एक फोटो घेतलेला आहे. पण जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर तुम्ही तिथेच ओटी भरू शकतात किंवा जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. तर आता सर्वात पहिले जिथे पण तुम्ही जाणार देवीच्या मंदिरात किंवा घरी तुम्ही ओटी भरणार असणार तिथे देवीला हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे, तसंच फूल वाहायचं आहे. आता नंतर एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे. आता ही साडी सिल्कची किंवा कॉटनची असायला हवी, तसंच त्याला काठपदर असायला हवे. आता साडी अशी एकदम भारीतली असायलाच हवी असं काही नाही आहे, आपल्या यथाशक्तीने ही साडी घ्यायची आहे. तसंच आता त्यावर खण घ्यायचा आहे, खण नसेल तर ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. आता नारळाची शेंडी नेहमी देवीकडे ठेवायची आहे. आता नारळाशिवाय ओटी ही पूर्ण होत नाही, त्यामुळे नक्की नारळ ठेवा. नंतर आता ही जी साडी आहे कधी पण दुसऱ्यांची आलेली ही कधीच ठेवायची नाही. कधी पण ओटी भरताना देवीची नवीच साडी घ्यायची आहे. आता त्यासोबत हळकुंड, बदाम, खारीक हे सगळं बाहेर मिळतं, देवीचं सामान ठेवायचं आहे तो. तसंच बाकी नंतर देवीचे अलंकार ठेवायचे आहे, हे सुद्धा तुम्हाला बाहेर मिळून जातील. जसं बांगड्या आहे, मंगळसूत्र आहे, आरसा, कंगवा, कुंकूचा डब्बी आहे इथे, तसंच देवीचे जोडवे, नथ आहे, मेहंदीचा कोन आहे, हे सगळं ठेवायचं आहे ओटीमध्ये. नंतर देवीला तांबूल ठेवायचा आहे. तांबूल हा देवीला खूप प्रिय आहे. तुम्ही एखाद्या पानवाल्याकडे गेलात ना तर पानवाल्याला सांगायचं की मला तांबूल हवा आहे देवीला अर्पण करायला, तर तो बनवून देतो. तर तो तांबूल नक्की ठेवा जर तुम्हाला मिळाला तर. तर नंतर आता देवीला वेणी वाहायची आहे, अर्पण करायची आहे. तसंच नारळाला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि नंतर 5 वेळा नारळावर देवीची तांदळाने ओटी भरायची आहे. तर आमच्याकडे अशा पद्धतीने तांदळाने ओटी भरली जाते. काही काही ठिकाणी कसं असतं, आधीच साडीवर ब्लाऊज पीसवर 5 वेळा तांदळाने ओटी भरतात आणि त्यावर नारळ बाकी साहित्य ठेवलं जातं. तर आता आमच्याकडे अशा प्रकारे पद्धत आहे. तसंच आता बाजूला एक फळ ठेवायचं आहे आणि नंतर ही सगळी ओटी हाताने 3 वेळा वर खाली करायची आणि मग नंतर पुन्हा चौथ्या वेळेस खाली ठेवायची आहे. तर अशा प्रकारे ही देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी तुम्ही नवरात्रीमध्ये एकदा तरी भरा, जमल्यास तर नक्की तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला नक्की भरा जर वेळ भेटला तर. तर आता नंतर देवीपुढे प्रार्थना करायची आहे, हे देवी आई, जर माझं काही चुकलं असेल ओटी भरताना तर मला क्षमा कर, माझ्या कुटुंबावर तुझी कृपादृष्टी अशीच राहू दे आणि माझ्या ह्या ओटीचा स्वीकार कर. अशा प्रकारे देवीपुढे प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.